Welcome to mahaspardha. मित्रांनो, टॅक्स असिस्टंट 2023 करता ऑप्टिंग आउटची प्रोसिजर कालपासून सुरू झाली आहे आणि ती 20 तारखेपर्यंत असणार आहे. 7 दिवसाचा हा अवधी असतो. क्लर्कला सुद्धा तशीच प्रोसिजर असणार आहे. परंतु सध्या जी वेबसाईटवर लिंक अवेलेबल झाली त्यामध्ये जे ऑप्शन्स येत आहेत त्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे आणि ते कन्फ्युजन दूर होण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी आयोगाकडून पण समजून घ्याव्या लागणार आहेत. कारण जे नोटिफिकेशन आलेलं आहे आयोगाकडून त्यामध्ये फक्त ऑप्टिंग आउट करा वगैरे ह्या दिनांक किती दिवस आहे ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष ऑप्टिंग आउट करायला जातो त्यावेळेस येस नो हे ऑप्शन पाहून आपल्याला कन्फ्युजन होतं. नेमकं येस केल्यानंतर ऑप्टिंग आउट होणार आहे की नो केल्यानंतर ऑप्टिंग आउट होणार आहे, ह्या सुद्धा गोष्टी कन्फ्युजनच्या आहेत. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांनी सोशल मीडियावर ऑप्टिंग आउट येस केलेले काही स्क्रीनशॉट पाहिले आणि त्यामध्ये असं त्यांना निदर्शनास आलं की ऑप्टिंग आउट येस केले याचा अर्थ ते कंटिन्यू प्रेफरन्स कंटिन्यू केलेला आहे, म्हणजे त्या स्पर्धेतून बाहेर पडणार नाहीत. काही जण म्हणतायत की त्यांनी ऑप्टिंग आउट केलेलं आहे. तर ऍक्च्युली खऱ्या अर्थानं त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला जो तुमचा मोबाईल नंबर, OTP वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला ती प्रोसिजर कळणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल की ऑप्टिंग आउट फक्त 468 उमेदवारांनीच करायचं का? तर एक गोष्ट लक्षात घ्या की टॅक्स असिस्टंटची जी जनरल मेरिट लिस्ट असेल त्यामध्ये खूप सारे उमेदवार आहेत. मग 468 पैकी काही उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलं असं समजून चला, तर जे ऑप्टिंग आउट केलं नाही म्हणजे जे जनरल मेरिट लिस्टमध्ये जे उमेदवार आहेत जे काय असतील ते त्यांना त्या ऑप्टिंग आउट केलेल्या इतर उमेदवारांमुळे संधी मिळणार असते. म्हणजे कसं, तर लक्षात घ्या की आता टॅक्स असिस्टंटची जनरल मेरिट लिस्ट आहे आणि त्यामध्ये समजून चला की 1500 उमेदवार आहेत आणि आता जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावलेली आहे त्यामध्ये आता 468 उमेदवारांची नावं आहेत. यांचं सिलेक्शन झालंय असं गृहीत धरूया आपण. आणि ही म्हणजे काही जण या 468 नंतरचे म्हणजे 467 नंतरचे उमेदवार 1500 पर्यंतचे हे आहेत वेटिंग मध्ये, म्हणजे ते प्रतीक्षा करतायत की आपलं काय होणार आहे. मग आता हे सगळे 468 एका क्रमांकापासून 468 पर्यंत आहेत का? तर नाही. तर 1500 मधील कुठलेही नंबरचे असू शकतात. म्हणजे 450व्या क्रमांकावर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जो उमेदवार असेल त्याची जनरल मेरिट लिस्टमध्ये रँक ही 1200 सुद्धा असू शकते. त्यामुळं हे 468 उमेदवार आता ऑप्टिंग आउट करतील असं नाही किंवा त्यांच्यासाठी ही केवळ त्यांच्यासाठीच ही प्रोसिजर नाही, तर जेवढे जनरल मेरिट लिस्टमध्ये असतात त्यांना ऑप्टिंग आउट करण्याची प्रोसिजर लागू होते. आणि ते का होते तर लक्षात घ्या की ज्यावेळेस हे 1500 उमेदवार जनरल मेरिट लिस्टमध्ये आहेत आणि आता प्रोव्हिजनल मध्ये 468 आहेत. आता ह्या 468 पैकी समजून चला की 68 उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलेला आहे आणि ह्या स्पर्धेतून बाहेर पडले, हे एक्झिट झाले.
तर आता ह्या 468 जागा फुलफिल करण्यासाठी ह्या 68 उमेदवारांना अजून तिथं बसवणं गरजेचं आहे. मग ते 68 उमेदवार कुठून घेतील? तर जनरल मेरिट लिस्ट मधले गुणवत्तेनुसार त्या त्या कॅटेगरीचे किंवा ज्या प्रवर्गासाठी ते पात्र ठरणार आहेत तिथले 68 उमेदवार घेतील. मग आता एखादा ओपन कॅटेगरीचा उमेदवार आहे, ओपन जनरलचा आहे आणि ओपनच्या जनरलच्या 102 जागा होत्या आणि ओपन जनरल सिलेक्ट होण्यासाठी 102 उमेदवाराची जनरल मेरिट लिस्ट मधली रँक आहे समजून चला की 115. आता 116 उमेदवार, 116 पासूनचे पुढचे उमेदवार ओपन जनरलचे सिलेक्ट झालेले नाहीत ह्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये, ह्या 468 मध्ये. तर काय होतं, काही उमेदवारांना असं असतं की जे सिलेक्ट झाले नाहीत 116 नंतरचे, ह्या सुद्धा उमेदवारांना संधी मिळते ऑप्टिंग आउट करण्याची. आणि जर त्यांनी ऑप्टिंग आउट नाही केलं तर काय होतं, हे 68 उमेदवार जे भरायचे आपल्याला 468 मधले ज्या उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलेला आहे, तर हे 68 उमेदवार भरण्यासाठी हे उर्वरित उमेदवार वेटिंग मधून म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर ऑप्टिंग आउट आहे, ऑप्टिंग आउट नंतर मग सुधारित अजून अंतिम निकाल लागेल तेव्हा ह्यातले उमेदवार येत असतात. परंतु काही उमेदवार काय होतं, जे ऑप्टिंग आउट करण्याची प्रोसिजर आहे ते ते फॉलो करत नाहीत आणि पुन्हा काय होतं, ज्यांना नको असते टॅक्स असिस्टंट ते पुन्हा ह्या 68 मध्ये येतात आणि पुन्हा अंतिम निवड यादीमध्ये येतात. म्हणजे पुन्हा ज्यांना टॅक्स असिस्टंट नको आहे तेच पुन्हा 468 मध्ये फायनल येऊन बसतात. म्हणजे काही उमेदवारांना माहित पण नसते की पुढे जाऊन आपलं सिलेक्शन होणार आहे की नाही. त्या 468 नंतरचे उमेदवार जे राहिलेले आहेत त्यांना असं माहितच नसतं की आपलं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर जी अंतिम निवड यादी लागणार आहे त्यामध्ये होणार आहे की नाही. मग काही उमेदवार ऑलरेडी टॅक्स असतात, टॅक्स असिस्टंट ऑलरेडी सेवेत असतात किंवा टॅक्स असिस्टंट कोणाला घ्यायचं नसतं, क्लर्क डिसाईड झालेलं असतं की मला यवतमाळ कलेक्टर ऑफिसला घ्यायची आहे जागा आणि चांगले मार्क्स आहेत, फक्त टॅक्समध्ये थोड्या मार्कांना राहिलं होतं. मग हे उमेदवार ह्या ऑप्टिंग आउट कडे लक्ष देत नाहीत, ह्या ऑप्टिंग आउट कडे लक्ष देत नाहीत, कारण त्यांना माहित आहे की आता माझं होणार नाही, ते खाली आहेत किंवा मला टॅक्स घ्यायची पण नाही. परंतु तुम्ही जर ते ऑप्टिंग आउट नाही केलं म्हणजे सिलेक्शनच्या बाहेरच्या उमेदवारांनी, म्हणजे 468 मध्ये आता जे आहेत त्यांचा तर विषय नाही, त्याच्या बाहेरचे जे उमेदवार उर्वरित 1500 पैकी राहिलेले आहेत त्या उमेदवारांनी जर ऑप्टिंग आउट केलं नाही तर त्यातले काही उमेदवार ज्यांना की टॅक्स नको आहे किंवा ऑलरेडीच ते टॅक्स आहेत ते पुन्हा ह्या 68 उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलं म्हणून जी अंतिम निवड यादी आहे, त्यामध्ये ते येतात आणि त्यामुळे पुन्हा अजून बट्ट्याबोळ होतो की ह्या उमेदवारांना पुन्हा एक्झिट करायचं असतं, तोपर्यंत ऑप्टिंग आउटची प्रोसिजर संपलेली असते. मग हे 468 पुन्हा डीव्ही ला जातात आणि हे 68 उमेदवार हे जे नव्यानं भरलेत त्यापैकी असे काही 30 असतात नग की त्यांना ऑलरेडी ते टॅक्स असतात किंवा त्यांना कलेक्टर पाहिजे असतं. मग हे उमेदवार येत नाहीत तोपर्यंत 6 महिने गेलेले असतात आणि हा प्रतीक्षेतले इतर उमेदवार जे आहेत 1500तले जे काय राहिले होते 116 नंतरचे जनरलचे किंवा EW चे काय असतील, SC OBC प्रत्येक कॅटेगरीची मुली महिला सगळे, तर त्यांना ही 6-6 महिने वर्ष वर्ष प्रतीक्षा करावी लागते. तर विशेष करून ऑप्टिंग आउट करण्यासाठी केवळ ह्या 468 उमेदवारांची जबाबदारी नाही, तर ह्या उर्वरित जे उमेदवार आहेत 1500 पैकी त्या सगळ्यांना ऑप्टिंग आउटचा ऑप्शन येत असतो. त्यामुळे ज्यांना ह्या स्पर्धेत राहायचंच नाही त्यांनी ऑप्टिंग आउट व्हा. तुम्ही म्हणाल की माझा नंबर तर ह्या 115 नंतर 120 ला आहे जनरलमध्ये आणि आता 5च उमेदवार आहेत, तुला नको आहे ना टॅक्स असिस्टंट, बाबा तू एक्झिट हो. पुन्हा हा घोळ कायम होणार आहे, 6-6 महिने वाट बघावं लागणार आहे त्या 30 उमेदवारांना एक्झिट करण्यासाठी. कारण एकदा अंतिम निवड यादीत आल्यानंतर पुन्हा जीएसटी विभाग डीव्हीला बोलवणार आहे, डीव्हीला नाही आला तर मग पुन्हा तो विचार होणार आहे, तोपर्यंत अवधी गेलेला असतो आणि अवधीच्या अवधी जातो आणि ह्या उमेदवारांना ताटकळत बसावं लागतं. त्यांना सेलिब्रेशन आहे किंवा आनंद आहे ह्या गोष्टीला मुकावं लागतंय सगळ्या गोष्टीला. म्हणून ज्या उमेदवारांना स्पर्धेत राहायचंच नाही त्या उमेदवारांनी गांभीर्याने घ्या आणि ह्या स्पर्धेतून बाहेर पडा. केवळ 468 उमेदवारांना ऑप्टिंग आउटची सुविधा उपलब्ध करून दिलेली नसून या सगळ्यांसाठी दिलेली आहे आणि हीच बाब क्लर्कच्या बाबतीत सुद्धा आहे. जे उमेदवार टॅक्स असिस्टंटसाठी होण्यासाठी आलेले आहेत, म्हणजे 2021 असेल, 22 असेल किंवा कुठं तुम्ही महानगरपालिकेत असाल, बीएमसीत असाल किंवा इतर टीचर असाल किंवा अजून काय डीएमईआर असाल, डीव्हीएटी असाल किंवा कालवा निरीक्षक असाल, कुठेही असाल तुम्ही क्लर्क होण्यासाठी आला नसाल आणि तुम्ही केवळ फक्त टॅक्स होण्यासाठी आला असाल तर तुम्ही क्लर्कला सुद्धा ऑप्टिंग आउट केलं पाहिजे. ज्यावेळेस ऑप्टिंग आउटची प्रोसिजर सुरू होईल तुम्ही टॅक्ससाठी प्रतीक्षा करू शकता. म्हणजे तुम्ही 468 मध्ये नसाल आता भले, तर नंतर तुम्हाला प्रतीक्षा आहे की कोणी ना कोणी ऑप्टिंग आउट केलं तर तुम्ही इन व्हाल, आणि ऑलरेडी तुम्ही क्लर्क असाल कुठेतरी तर तुम्हाला प्रतीक्षा करायची गरजच नाही, ऑप्टिंग आउट होऊन जा. म्हणजे पुन्हा ज्यावेळेस ऑप्टिंग आउट नंतर इतर उमेदवारांची एक्झिट झाल्यामुळे तुमची संधी जी येणार आहे, तुम्हाला जो प्रवेश मिळणार आहे तो तुमचा त्या जनरल मेरिट लिस्ट नंतर जी फायनल मेरिट लिस्ट आहे, त्यामध्ये तुमचं नाव येणार आणि त्यावेळेस तुम्ही विचार करतात अरे माझं सिलेक्शन झालं, मी तर पाहिलंच नव्हतं. असे कित्येक उमेदवार आहेत, मग आता काय करायचं, नाही घ्यायचं. पण तो आधीच ठरवलं असतं, ऑप्टिंग आउट केलं असतं तर इतर एका गरीब जो नोकरीसाठी व्याकुळ झालाय त्याला ती नोकरी मिळाली असती. म्हणून ही जबाबदारी सर्व उमेदवारांची आहे. टॅक्स असिस्टंट मध्ये जे काही 1500च्या आसपास उमेदवार असतील त्यांची सुद्धा आणि क्लर्क मध्ये जे 15,000 प्लस उमेदवार आहेत त्यांची सुद्धा. नको असेल ना तर ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला की लगेच एक्झिट व्हायचं. मग आता जो ऑप्शन दिलेला आहे त्यामध्ये जास्त घोळ आहे आणि तो घोळ कसा आहे तर आपण ज्यावेळेस वेबसाईटवर जातोय ऑप्टिंग आउटची जी प्रक्रिया दिलेली आहे त्यामध्ये आता बघा की ज्यावेळेस आपण मोबाईल नंबर आणि तुमचा OTP टाकून लॉग इन करताय वेबसाईटवर, त्यानंतर एक काही प्रोसिजर येते, नाव येते, डेट ऑफ बर्थ येते किंवा ऍप्लिकेशन ID number येतोय आणि रोल नंबर येतोय.
रोल नंबर येतोय. त्यानंतर असा एक विंडो येते, त्यामध्ये सिरियल नंबर एक आहे, post name tax assistant, preference दिलंय आणि इथं सिलेक्ट ऑप्टिंग आउट असा ऑप्शन दिलाय आणि त्यामध्ये येस आणि नो दिले आणि त्यानंतर सेव्ह पोस्ट प्रेफरन्स असा एक बॉक्स दिलेला आहे आणि इथे एक बॉक्स आहे जो की लॉग आउट करायचा आहे. म्हणजे तुम्ही इथपर्यंत गेलाय आणि न काय सिलेक्ट करताच तुम्हाला बाहेर पडायचं एक्झिट, तर तुम्ही याच्यावर क्लिक करून लॉग आउट होऊ शकता किंवा सगळी प्रोसिजर केली, येस ला क्लिक केलंय तर तुम्ही सेव्ह पोस्ट प्रेफरन्स करा आणि एक्झिट व्हा. आता सगळ्यात महत्वाचा विषय येतोय किंवा तो डाऊट आहे तो आयोगाकडे विनंती करून कॉल करून त्या गोष्टी सुद्धा खात्री करा आणि त्यानंतर ह्या प्रोसिजरला फॉलो करा की जेणेकरून चूक होणार नाही, कारण ही चूक आयुष्य उद्ध्वस्त करणारी असू शकते एखाद्याची. कारण शेवटची संधी असेल किंवा नोकरीसाठी एवढा धडपडतोय आणि ऑप्टिंग आउट झालाय चुकून ह्या गोष्टी, त्यामुळे आयोगाकडे विनंती करून म्हणजे कॉल करून त्यांना विचारा की ही प्रोसिजर काय आहे, कारण कन्फ्युजन कुठं आहे. सगळी प्रोसिजर किंवा सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत बरोबर, परंतु इथं ज्यावेळेस प्रेफरन्स असा लिहिलेला आहे आणि त्यानंतर सिलेक्ट ऑप्टिंग आउट लिहिलेला आहे आणि पुन्हा इथं म्हणतंय की सेव्ह पोस्ट प्रेफरन्स, म्हणजे नेमका प्रेफरन्स द्यायचा आहे की ऑप्टिंग आउट व्हायचा आहे, हा सगळ्यात मोठा डाऊट आहे. परंतु एक विषय असा समजून येतोय की ड्रॉपडाऊन लिस्टवर ज्यावेळेस सिलेक्ट करतोय आपण त्यावेळेस इथं लगेच हेडिंग येतंय, त्या ड्रॉपडाऊन लिस्टचं हेडिंग येतंय, इथं म्हणतंय की सिलेक्ट ऑप्टिंग आउट आणि त्यानंतर येस आहे किंवा नो आहे, त्यामध्ये तुम्ही एकावर क्लिक करू शकता. आता जरी तुम्ही काय प्रेफरन्स देणार आहे तर मी ऑप्टिंग आउटचा प्रेफरन्स येस देतोय असा तो सेव्ह करायचा आहे असा याचा अर्थ होऊ शकतो आणि तो तसाच असावा. आयोगाकडे सुद्धा तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर आता तुम्हाला या टॅक्स असिस्टंट मधून बाहेर पडायचं आहे तर सिलेक्ट ऑप्टिंग आउट येस म्हणजे तुम्ही एक्झिट झाला असा त्याचा अर्थ होतो. येस वर क्लिक केल्यानंतर सेव्ह पोस्ट प्रेफरन्स आणि तुम्ही त्या प्रक्रियेतून बाहेर पडलाय. नो केलं तर तुम्ही कंटिन्यू राहताय आणि काहीच केलं नसेल तरी सुद्धा काहीतरी असू शकतं, परंतु ती जाहिरातीमध्ये तसं आहे का, परीक्षा योजनेमध्ये आहे का, ह्या गोष्टी खात्री करा आणि तुम्ही निर्णय घ्या. तर हे निवडत असताना आता मी यस केल्यानंतर ऑप्टिंग आउट होतोय ह्या गोष्टी जरी सांगत असलो तर ह्याचा अर्थ थोडक्यात मी माझ्या बाजूने काढलेला आहे. ही सगळी जबाबदारी करत असताना तुम्ही आयोगाला पण विचारा, जेणेकरून त्याचं नुकसान हे माझ्याकडून होऊ नये अशी काळजी घ्या महत्वाची. नाहीतर मी सांगितलंय म्हणून ह्या गोष्टी केल्या आणि तुमच्यामुळे नुकसान झालं असं नाही. मी पॉझिटिव्हली सांगतोय तुम्हाला की आयोगाला पण तुम्ही खात्री करून घ्या किंवा यापूर्वी कोणी ऑप्टिंग आउटचे ऑप्शन्स हाताळले असतील रिसेंट, ASO असेल किंवा STI असेल, PSI असेल यामध्ये, तर त्या गोष्टी खात्री करून घ्या. परंतु ह्या गोष्टी अशाच असू शकतात जनरली की ऑप्टिंग आउट ह्याच्यासाठी हेडिंग दिलेलं आहे, त्यामधून तुम्ही येस होताय याचा अर्थ तुम्ही ऑप्टिंग आउट होताय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे की आता सांगितलं क्लर्क आणि टॅक्स, त्यामध्ये जे जे उमेदवार आहेत, जे जे जनरल मेरिट लिस्ट मध्ये आलेले आहेत, ह्या सर्वांना ऑप्टिंग आउटचा ऑप्शन अवेलेबल असतो. त्यामुळं ज्यांचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये आता टॅक्स मध्ये नाव नसेल, म्हणजे 468 मध्ये 468च्या जे बाहेरचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा ऑप्टिंग आउट करायचं आहे. तसंच क्लर्कला सुद्धा होणार आहे. ज्यांना क्लर्क नकोच आहे त्यांनी कशाला ऑप्टिंग आउट कायम ठेवायचं, म्हणजे त्यांनी एक्झिट आधीच होऊन जायचं, जेणेकरून इतरांना ऑटोमॅटिकली संधी मिळेल. तर ह्या ऑप्टिंग आउटच्या बाबतीत भरपूर जणांना डाऊट होते, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारले होते, शिवाय मेसेज पण केले होते. काही जणांनी ग्रुपवर, सोशल मीडियावर काही काय स्क्रीनशॉट शेअर केले होते, त्यामध्ये यस केलंय म्हणून ऑप्टिंग आउट केलंय की नो केलंय याचाच अर्थ कळत नव्हता. तर ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आयोगाकडे पण तुम्ही कॉल करून विचारू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त उमेदवारांनी ऑप्टिंग आउट करून इतर बेरोजगार उमेदवारांना संधी द्या. नक्कीच त्याचं फलित तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळेल. Thanks for watching Mahaspardha.